मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या कामाची वेळ आता लगभग झाली आहे. आता झाले 9 वाजलेले आहेत. आता ना मी चाललो आता कार्लीवारमध्ये. आमचे अण्णा आता वारंवार मला फोन लावत होते ना, आता मोठी गाडी घेऊन मी चाललो कंपनीत. आता अण्णा येणार, मग मला दोन गोष्टी अजून सांगणार. आता अण्णाला घेऊन आपण जाऊ कार्लीवारमध्ये, तिकडे राहते आणि आपण त्या ग्राउंडवरती आता गाडी लावला आहे. आ गया, आ गया, आ गया, आ गया.
आके 1 घंटा हो गया.
फिर आधा घंटा पहले फोन करते और 1 घंटा आने को लगता है अन्ना को. ये अंजनी भैया भी वैसे ही है.
कौन लेट कर रहा है देखो.
मी यांना घेऊन निघालो आता कंपनीत. अण्णा इकडे मागं बसला आहे.
धीरे धीरे इतना आदमी होगा अभी. दूसरा भी और एक.
बस. मिश्राजी आपल्या गर्लफ्रेंड सोबत बोलत आहे, ते झगडत आहे थोडेसे, कारण की मिश्राजी तिकडे यूपी बिहारचे आहे आणि ते प्रत्येक वेळी झगडत बसतात. सकाळपासून सुरू होते यांचं पटार पटार. आता आम्ही चाललो कंपनीत. कि मिश्रा जी अपने गर्लफ्रेंड के साथ झगड़ा कर रहे हैं और मेरे को बताया नहीं, कुछ नहीं, ऐसे बोल रहे थे.
अच्छा है बोलने के लिए, बात करने के लिए, सब दो चीजें होते हैं. मेरे साथ काम करने के लिए.
मिश्रा जी जा रहे हैं आईटीआई में आज पढ़ने के लिए. <laughs> अभी जाके ट्रेनिंग देने वाले हैं लड़के लोगों के लिए. आपको मिला?
एक आदमी ये वाला एक दिन मेरे पास आया, मेरा सामान पड़ा है.
कंपनी सोडलं, आता कंपनी चालू झाली. अण्णा पटनारा उचलून तिकडे गेलेले आहे. बायलर चालू आहे आणि आता मी यांना सोडून गाडी ठेवून जाऊ का नाही असा विचार करत आहे, कारण की अजून 12:30 वाजता यायला लागतं. लगभग नवीन रस्त्याचं काम चालू आहे आणि हे नाम नवीन मशीन आहे इथं आणि इथून याच्यानं काम चालू सगळं करत आहे. आणि आता सणान आपला रस्ता होणार आहे काही दिवसाने इकडून आणि इकडून सुसाट गाड्या धावतील, म्हणजे गाडी कुठेतरी खराब होणार नाही.
आता आम्ही खाणार आहोत ब्रेड पकोडा. सुधीर माझी डिश खाणार आहे. चाय बनवत आहे, पण आत्ताची चाय नाही का, चाय बनवत होती आज थोडासा नाही का दूध कमी झाला आणि पाणी जास्त टाकलं, कारण की ना काकून चाय बनवली याच्यामुळं. पण हरवेळची चाय चांगली राहते बा, इकडे दूध दिसतच नाही. <laughs> चांगली चाय नाही. वाजले आणि आता मी चाललो अजून आणण्यासाठी. आणून आम्ही मग गांधी चौकात जाऊन जेवण बिवण केलं आता आणि तुरंत अजून निघलो यांना कंपनीत आणण्यासाठी. अजून का 1:30 वाजताची शिफ्ट राहते आपले. पहिले जाऊ, पहिलं अण्णाला घेऊ, नंतर DCDCमध्ये जाऊ आणि सामान घेऊन पटणार सोडून मग कंपनीत निघू अजून. मी आता कंपनीत पोहोचलो, गाडी घेऊन आलो, कारण की ड्रायव्हर आज एक सुट्टीवर आहे, मोठीवाली ट्रॅव्हलर. आणि आता पॉवर प्लांट सध्या बंद आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे. आता मी अण्णाला घेऊन मग मुलला जाणार आहे. बाकी सगळे तिकडं काम करत आहे इकडं आणि अण्णा तिकडं जोडत आहे. हा ऑफिस आहे, कॅबिन आहे इकडं, मस्त AC BC आहे अंदर, आरामशीर आपण इकडं बसू शकतो. आणि इकडे बाकी प्लांट माझ्या मागे पण आहे. म्हणजे अंदर येऊन सगळं बघितलं, सगळं माहीत झालं कसं काय बनते. आणि ओळख्या पाळख्या होत असते, मोठे मोठे इंजिनियर येत असतात, त्यांच्यासोबत ओळखी होते आणि आपण सामाजिक याच्यात करतो, त्याचा एक आपल्याला फायदा होतो. लगभग हा इथं मस्तपैकी कॅबिन आहे, कॅबिनमध्ये AC लावून बसायचं आहे. AC लावले पण काय AC चालत नाही, नुसती गरम हवा मारत आहे. इकडं मागे AC आहे, असे हवा खात बसले अण्णा, मी बी इकडे येऊन बसलो मस्तपैकी, पण हवाच लागत नाही. आज बिल बी टाका लागेल. इकडे प्रिंटर आहे आपला, प्रिंटरवर येईल बिल येईल.
अरे, गाड़ी आ गया.
पप्पाचं नाव काय?
बाबाचं नाव आहे बाबा.
तू मार्कंडाला गेला होता ना तू? झुले गाडी भेटली झुल्यावर? झुल्यावर बसला होता का? नाही, गाडी आणला घेऊन.
मी DTDC ऑफिसमध्ये आहे आणि एक पार्सल पाठवायचं आपल्याला भटिंडात. जेमतेम पॅक झाला आणि टेम्परेचर मापायचं हे आहे, गन आहे, त्याच्यानं आपला पण टेम्परेचर मापू शकतो आपण. कोरोनात जे वापरत होतो ना, तर ते बायलरचा टेम्परेचर मापायचा आहे. आणि त्याची पॅकिंग आपली सुरू आहे. अण्णा पण माझ्यासोबत आहे, तर थोड्या वेळानं आम्ही मग निघू रूमकडे. अजून पार्सल घ्यायचं आहे. आणि अण्णा हसत आहे आता, कारण की आपली मराठी ना ते तिकडं तामिळ सब मिक्स व्हेज होतं आपला, त्याच्यासाठी. मग आता आलो मी सामान घेऊन, आता जाईन घरी. मी आता लगभग घरी आहे. भूक लागली तर चिवडा बनवला मुरमुऱ्याचा. फक्त दोनच मिरच्या टाकलो, थोडासा तिखट टाकलो, पण एवढा शेंबूड निघत आहे. धुवा तर तोंडातून निघत आहे, पण नाकातून बी पुरा शेंबूड निघत आहे. पाणी पिऊ पिऊ आता खाता, कारण की भूक बी लागली आहे. घरचे थोडे बाहेर गेले आहे, तसं भूक लागली तर मी बनवून खात राहतो, काही ना काही खात राहायला लागते दिवसभर. तर आता मला भूक लागली होती, तर मग चिवडा बनवला, मुरमुरे दिसले आहे घरी, पाहिलं तिकडं काही दिसत आहे. दोन मिरच्या, आता मिरच्या नाही का पाव पाव खाता, म्हणजे काढून फेकत जातो आणि बाकी जास्त नाही टाकलो, दोनच टाकलो, पण एवढा तिखट पुन्हा कानातून हा धुवा निघत आहे बा. निघला का नाकातून निघत आहे. बेकार टाकलो असं मिरच्या असं वाटतंय, पण आता काही हो जाऊ दे, चिवडा तर खास लागते, भूक लागली आहे. तर गावठी चिवडा आपला घरचा मस्त आहे, कडक कडक मुरमुर आहे. कोणत्या मिरच्या का बापा ह्या अशा बोलतोच आहे, लहानच्याच टाकलो दोन, लहानच्या लहानच्या, पण बहुतच तिखट आहे, पुरा धुवा काढून टाकत आहे माझा. पण जाऊ त्याला खाऊन टाकतो. मला मस्त बनवता येते, आपण बी या कधी खासाडी, आपण खाताडे आधीच खाण्यात कधी कॉम्प्रोमाइज नाही, जे भेटला ते दाबून द्यायचा. आता डिझेल पेट्रोल टाकलो, डिझेल आणि यांना मराठी काही येत नाही.
डीजल पेट्रोल टाकतो गाड़ी में मिक्स करके.
अण्णा इकडे बसला आहे.
मला मराठी आवतं.
अण्णाला ताडी पाजायची आहे, पण ताडी काही भेटत नाही आहे. आता अण्णा 2-3 दिवसात जाणार आहे म्हणजे मूल सोडून.
माझं मराठी आवतं.
या मराठी येते म्हणजे थोडंसं मिश्राजीले थोडी थोडी मिक्स वाली मराठी येते. आता आम्ही डिझेल टाकून चाललो MIDCत, अजून सोडून अजून या दिवसभर हेच कामं राहते ड्रायव्हर नसल्यामुळे.
ले आओ लेके जाओ, ले आओ लेके जाओ.
बस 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 दिवसभर येई राहता.
भाऊ, सगळे पोटासाठी करावं लागते. उठल्यापासून सगळेच काम करावं लागते आपल्याला. सकाळी सायकल म्हणा, स्वच्छता अभियान, मग गाडी, मग कंपनी सोडा, आणा न्या, आणि बाकी लोकांची कामं, दिवसभरचा टेन्शन आणि डोक्यामध्ये टेन्शन करते. आणि आता उन्हाळा लागला, टेम्परेचर पण वाढते. आता AC चालू करायला लागते थोडीशी घरची आणि गाडीची, कारण की टेम्परेचर खरंच भरपूर वाढते. त्यासाठी नाही का आता चालू आता कंपनी. आवाज आया? अन्ना को ले लो, अन्ना का थोड़ा. अन्ना, बोलो, कुछ तो बोलो ना.
क्या बोलना है?
वणक्कम.
वणक्कम.
अन्ना क्या यार, बोलो ना यार, बहुत देर यार, कुछ नहीं.
बोलिए.
हा, नुसतं गाड्या खेळते दिवसभर, अभ्यास बिभ्यास काहीच करत नाही. आज काय शिकवले? फक्त एवढा, बाकी?
ABCD, अजून लडकी बनवायचा.
हां.
दोनच.
हां.
थकीत रकमेवर प्रतिमहा 2% दराने शास्ती आकारण्यात येईल. तसेच थकीत मालमत्ता धारकांवर महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम 1965 नुसार
भरला, तू कचरा कोण टाकते? कचरा कोण टाकते तू?
लीजिए, लीजिए, आप लीजिए ना.
अरे, आप लोग सीनियर हो सर, पैसा आपको ही देना है.
लो लो, ठंडा करना पड़ता है अन्ना को, अन्ना को ठंडा करना पड़ता है. अन्नाकडून आज आम्हाला पार्टी भेटली बहुत दिवसानंतर. आणि आम्ही बदाम शेक सगळे पितो, गाडी पलटून आणलं. आणि मिश्राजी आम्हाला नंतर पाजणार आहे. का पिलाने वाले मिश्राजी अपने को?
कल, कल, कल.
कल क्या?
कल जाने वाले हैं मिश्रा जी.
मिश्राजीकडून पण आपल्याला प्यायची आहे पार्टी. हे ना, आपण दुसरं पिऊ आता.